हिंगोणा या गावात एका बावीस वर्षीय तरुणीवर एकाने जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. तिची इच्छा नसताना तिच्यासोबत बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्यातून ती गर्भवती राहिल्यानंतर या बावीस वर्षीय तरुणीचा सहा जणांनी मिळून गर्भपात देखील केला. हा प्रकार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडला. तेव्हा या प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस सप्टेंबर शुक्रवार रोजी रात्री अकरा वाजून तेहतीस मिनिटाला सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. हिंगोणा या गावात एका बावीस वर्षीय तरुणीवर संदीप माधव भालेराव वय तेहतीस वर्ष याने तिची इच्छा नसताना तिच्यावर बळजबरीने पुन्हा पुन्हा शारीरिक संबंध प्रस्थापित करून बलात्कार केला. त्यातून ती गर्भवती राहिली होती. दरम्यान या बावीस वर्षीय तरुणीचा गर्भपात संदीप माधव भालेराव त्यांच्यासह रंजना संजय सपकाळे राहणार उल्हासनगर मुंबई, सपना मंगल इंगळे वय तीस राहणार जळगाव, आशाबाई माधव भालेराव वय पंचावन्न, वंदना बाळू बोरुटे राहणार मारुड तालुका यावल व माधव भालेराव या सर्वांनी मिळून या तरुणीचा गर्भपात देखील केला. तेव्हा या सहा जणांविरुद्ध पीडित बावीस वर्षीय तरुणीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहे. यावल शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून यावल शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.